Nirma एक वॉशिंग पावडर, ज्या पावडरने एकेकाळी अख्खा भारत आपले कपडे धुत होता. मळके कपडे स्वच्छ करणाऱ्या पावडरचा ब्रँड होता निरमा. पण अख्खं मार्केट आपल्या खिशात घालणारी ही nirma company आज मार्केटमध्ये मात्र कुठेही दिसत नाहीये. का? तर याचे काही कारणं आहेत. ती कारणं म्हणजे कंपनीच्या काही फसलेल्या स्ट्रॅटेजीज. त्यातली पहिली स्ट्रॅटेजी अशी होती की निरमाने बॉलिवूडमध्ये नुकतंच पदार्पण केलेल्या सोनाली बेंद्रेला घेऊन जाहिरात बनवली होती. सोनाली बेंद्रे तेव्हा फारशी फेमसही नव्हती. घरातले कपडे महिलाच धुतात हा एक बेसिक थॉट त्यामागे होता. त्यामुळे वुमन आयकॉन म्हणून सोनाली बेंद्रे निरमाच्या ब्रँडचा चेहरा झाली. नंतर हेमा मालिनी, संगीता बिजलानी आणि रामानंद सागरमधली सीताची भूमिका साकारणारी दीपिका चिखलिया हिने सुद्धा निरमाची जाहिरात केलेली. पण नंतर मात्र निरमाचा चेहरा झाला तो म्हणजे ॲक्टर ऋतिक रोशन. ऋतिक रोशन निरमाच्या ॲडमध्ये दिसायला लागला, तो निरमाचा ब्रँड अँबॅसेडर झाला. त्यामुळे निरमाची ही ॲड काही महिला वर्गाशी कनेक्ट होऊ शकली नाही आणि निरमाची ॲड बघणारा ऑडियन्स खपकन कमी झाला. त्यानंतर मार्केटमध्ये आलं ते म्हणजे ghadi detergent. या घडीने निरमाला चांगलीच टक्कर दिली. पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो ही घडीची टॅगलाईन जी निरमावर सगळ्यात भारी पडली आणि निरमाचं मार्केट डाऊन व्हायला सुरुवात झाली. दुसरी गोष्ट म्हणजे जे निरमाचं मेन प्रोडक्ट होतं, म्हणजे USP होतं ते nirma washing powder, हे सोडून कंपनीने वेगळ्याच प्रोडक्ट्सवर लक्ष केंद्रित केलं. निरमाच्या मीठ, सिमेंट, फार्मा कंपनी सुरू झाल्या. निरमाचे मालक करसनभाई पटेल निरमाचा विस्तार करण्यातच गुंग होते. बदलत्या काळानुसार ग्राहकांच्या मागणीतही बदल होतात हे त्यांच्या लक्षातच आलं नाही आणि तसे बदल त्यांनी निरमा पावडरमध्ये केलेही नाही. मग आलं खाजगीकरण 90च्या दशकात, ज्याचा खूप मोठा परिणाम मार्केटवर पडला. लोकांकडे पैसा तयार व्हायला लागला, त्यांची खरेदी क्षमता वाढली आणि निरमाचं गणित असं होतं की गरिबांना परवडेल अशा स्वस्त दरामध्ये प्रॉडक्ट विकायचं. त्यामुळे इतर वॉशिंग पावडरपेक्षा कमी किमतीत निरमा आपलं पावडर विकायला लागला. अगदी 3 रुपयात निरमा विकला जात होता. पण याचा उलट परिणाम असा झाला की लोकांकडे पैसा असल्याने लोकांना स्वस्त वस्तू म्हणजे हलक्या कमी क्वालिटीच्या वाटायला लागल्या आणि महाग वस्तू म्हणजे क्वालिटी असलेल्या वाटू लागल्या. त्यामुळे निरमाचं गणित इथेच चुकलं. 2010 पर्यंत शेअर मार्केटमध्ये निरमाचा शेअर 60% होता, जो आज 10% येऊन पोहोचला. सायकलवरून घरोघरी पोहोचणाऱ्या निरमा पावडरने 17,000 कोटींचा बिझनेस उभा केला. पण आजच्या मार्केट व्हॅल्यूचं काय? nirma washing powder मार्केटमध्ये पडण्याची कारणं आपण पाहिलीत. आता थोडं मागे जाऊन निरमाची स्टोरी काय होती तेही पाहूया. तर निरमाची कहाणी सुरू होते ती गुजरातपासून. करसनभाई पटेल अहमदाबादमध्ये एका सरकारी नोकरीत केमिस्ट म्हणून काम करत होते. 60चं दशक होतं. करसनभाईंचं सगळं अगदी मस्त चाललेलं होतं आणि नेमका त्याच दरम्यान त्यांची मुलगी निरुपमा हिचा एका ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला. तिचं असं एकाएकी त्यांना सोडून निघून जाणं हादरवून टाकणारं होतं. तिचं अस्तित्व आपल्याला कुठेतरी जाणवावं अशी त्यांची इच्छा होती. त्यामुळे तिच्याच नावावरून निरमा नावाची कंपनी त्यांनी सुरू केली. आपल्या नॉलेजचा वापर करत त्यांनी phosphate free synthetic detergent powder तयार केली. या पावडरला त्यांनी आपल्या मुलीच्या नावावरूनच निरमा असं नाव दिलं. आजूबाजूच्या लोकांपर्यंत ते हे पावडर सायकलवरून विकू लागले.
कपडे स्वच्छ नाही झाले तर पैसे परत, असं वाक्य निरमाच्या पॅकेटवर लिहिलेलं असायचं. लोकांना ते आवडू लागलं, त्यांना पटू लागलं. लोक करसनभाईंवर विश्वास ठेवून ते पावडर विकत घेऊ लागले. करसनभाईंनी लोकांचा विश्वास कमवला आणि डिटर्जंट उत्पादनं बनवायला सुरुवात केली. हळूहळू निरमाची मागणी वाढू लागली. अंगणात सुरू केलेला हा छोटा व्यवसाय आता एका मोठ्या कारखान्यात शिफ्ट झाला होता. त्यावेळी मार्केटमध्ये HUL नावाची कंपनी जोरावर होती, म्हणजेच हिंदुस्तान युनिलिव्हर. HUL 15 रुपयांना वॉशिंग पावडर विकत होतं आणि करसनभाई थेट 3 रुपयात निरमा विकत होते, कारण एवढ्या मोठ्या कंपनीशी स्पर्धा करणं त्यांना शक्य नव्हतं. मग HUL सोबत स्पर्धा करण्यासाठी प्रॉपर प्लॅन करून करसनभाई मार्केटमध्ये उतरले. निरमाची डिमांड वाढल्यानंतर मग निरमा साबण सुद्धा त्यांनी मार्केटमध्ये आणलं. हळूहळू निरमाने नंतर आपला पोर्टफोलिओ वाढवण्यासाठी शिकेकाई पावडर, शॅम्पू, टूथपेस्ट सारखे प्रॉडक्ट सुद्धा तयार करायला सुरुवात केली. पण नेमकं त्याच वेळी मार्केटमध्ये आलं ghadi detergent. ही ghadi detergent निरमाला टक्कर देऊ लागली. त्यावेळी मग करसनभाईंनी सिमेंट आणि इतर केमिकल बिझनेसमध्ये गुंतवणूक करायला सुरुवात केली आणि 2010 मध्ये त्यांनी एक मोठा निर्णय घेतला, तो म्हणजे निरमा पावडर कंपनीला त्यांनी शेअर मार्केटमधून डिलिस्ट केलं. आज कंपनीचा टक्का शेअरमधला फक्त 6 आहे. फार्मा, केमिस्ट, सिमेंटमध्ये निरमाचा विस्तार होऊ लागला, पण हा विस्तार वाढला असला तरी निरमा पावडर मात्र मार्केटमधून आज पूर्णपणे आउट झालाय. निरमाची पिढीच आउटडेटेड झाली असे आपण म्हणू शकतो, कारण फक्त काळासोबत निरमाला काही बदल आपल्यात करता आले नाहीत म्हणून. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीसाठी आमच्या लगावबत्ती या Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.